तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन आणि वेगळ्या अशा ब्लॉगमध्ये. आज मी आणि आमचे भाऊबंद आम्ही सगळे कोकणाचा प्लॅन केलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत गणपतीपुळे देवदर्शनाला. खूप मजा मस्ती धमाल आम्ही करणार आहोत. आमची ही सगळी गँग सगळे आम्ही एकत्र निघालेलो आहोत. गेल्या वर्षी पण आम्ही प्लॅन केला होता आणि तसाच याही वर्षी आम्ही प्लॅन केला आणि आमच्या प्रवासाला सुरुवात केली.
आज आमचा फुल ब्रदर्स गँग निघाले आहोत गणपतीपुळे.
तर मित्रांनो, आम्ही सकाळी लवकर पोहोचण्यासाठी रात्रीच गाडीने निघालो. गाडीत चढल्यावरच मित्रांना भावांना जी काय मजा मस्ती करायची होती, एकदम गाणी लावून धिंगाणा करून त्यांनी आपल्या प्रवासाला चार चांद लावले.
तर मित्रांनो, रात्रीचे 11:15 वाजले आहेत आणि आमचा आता स्टॉप झालेला आहे जेवणासाठी. अजून जेवून नव्हते आले बरेच जण, तर आम्ही थांबलेलो आहे आणि आमची ट्रॅव्हलर्स आणि रस्त्यात आम्ही जेवायला थांबलेलो आहे. मजा करूया, मस्ती करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. चालू राहू दे तुम्ही अशाच आपल्या ब्लॉग सोबत.
तर मित्रांनो, हा जो आनंद अनुभव आहे ना तो खूप वेगळा आहे. जी मजा धमाल मस्ती खूप मस्त वाटते, भारी वाटते. आम्ही रात्रीचं निघालो, रस्ता शांत, हवा थंडगार, गाडीचा आवाज आणि आमच्या गप्पांचा माहोल एकदम जबरदस्त. मजा मस्ती करत आम्ही सकाळी 4 वाजता गणपतीपुळेला पोहोचलो आणि समोरच दिसते ती आहे गणपतीपुळेची कमान.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळे मंदिराच्या कमानापाशी आणि खूप भारी प्रवास झाला. झोप झाली बऱ्यापैकी आणि आमचा बंटी ड्रायव्हरला गाईड करत होता पूर्ण रात्रभर जागा. म्हणून आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. उत्साह बघा, अर्धी गाडीत आहेत आणि जी हित आहेत ना ती सगळी झोपून उठलेली आहेत, तेवढा एकटा माणूस सोडून पुढचा <laughs> हा तर मध्ये पॅसेज मध्ये झोपून आलाय.
सकाळच्या शांततेत बाप्पाचं दर्शन मात्र खूप सुंदर झालं. दिवाळी असल्यामुळे मंदिर अतिशय सुंदर सजवलेलं होतं. फुलाचा सुगंध, देवाची रांगोळी, दर्शन घेतल्यावर मन भरून आलं. आणि त्यात सर्वात मेन म्हणजे आम्हाला आरतीचा लाभ भेटला. खूप सुंदर आणि भारी वाटलं. जो आनंद आहे तो मला मी शब्दात सांगू शकत नाही.
गणपती बाप्पा. सकाळचं वातावरण, पहाटे आम्हाला आरती भेटली, 5ची आरती. आम्ही 4 वाजता पोहोचलो. अर्धा पाऊण तास आम्ही वेट केला आणि आरतीसाठी मंदिरामध्ये गेलो. आरती भेटली आणि मन खूप प्रसन्न झालं. जो सकाळचा आपला जो वातावरण आहे खूप भारी वाटतंय.
आरतीमुळे एक वेगळी एनर्जी आलेली आहे आमच्यात. आणि मंदिराचं तुम्ही तर बाग माझ्या बॅक साईडला बघतच असाल, किती सुंदर. आणि आता दीपावली असल्यामुळे ना सगळं सर्वत्र मंदिराला आकाशकंदील आणि लाईटिंग लावण्यात आलेली आहे. दर्शन घेतलंय आपण आता. आता आपण गाडीकडे जात आहोत, थोडंसं रेस्ट घेऊया आणि पुढचा व्हिडिओ आपला बीचवर वगैरे एन्जॉय करूया.
मित्रांनो, दर्शन झाल्यावर आम्ही थेट ganpatipule Beachवर गेलो. शांत समुद्र, सुंदर लाटा आणि आमचा सगळ्यांचा मूड फुल ऑन झाला. भरपूर फोटो, व्हिडिओ, पाण्यातली मस्ती, धमालच धमाल. कधी स्लो मोशनमध्ये मस्ती तर कधी फुल स्पीडमध्ये. सकाळी वातावरण सुंदर असल्यामुळे क्रिकेटचा आनंद घेतला.
बीचवरनं सकाळचा फेरफटका झालेला आहे आमचा. काय बोलायचं, शिवाय त्या देवाचा एवढा कमी येते यासाठी, पण जाऊ दे, कसा पण असू दे, तुम्ही कुठं आहे.
मित्रांनो, खूप सुंदर भारी वाटते. जो परिसर आहे तुम्ही मोबाईलमध्ये जेवढा तुम्हाला दिसत नसेल त्याच्याहून अधिक सुंदर आहे. हे असे आमची गँग लोळत आहे मातीमध्ये, फुल मस्ती मजा चालू आहे. कारण की सगळे ना कुठलं तरी प्रत्येकजण कामावर असतो, कोणी धंद्यामध्ये असतो, तर प्रत्येकजण आपला वेळ काढून आलेला असतो. आणि ही जी मजा मस्ती आहे ना ती ते दिवस ना आपल्याला पूर्ण वर्षभर जेव्हा परत कधी आपण प्लॅन करतोय तोपर्यंत आपल्याला ते साठवून ठेवायचे असतात. सुंदर असं समुद्रकिनारा आणि समोरच गणपतीपुळेचं मंदिर, जो परिसर खूप सुंदर आहे. आणि त्यात आमचे हे भावंड माझ्या मस्ती धुमाकूळ एवढा चाललेला आहे. पाण्यामध्ये मोबाईल घेऊन जायचं नाही, त्यामुळे बरेच व्हिडिओ आम्ही काढलेले नाहीत. थोडा मोबाईल गाडीमध्ये ठेवून परत माघारी घेऊन येऊ, थोडंसं व्हिडिओ काढू. अजून राईड्स वगैरे केले, पण आम्ही तिथं मोबाईल घेऊन नव्हतो गेलो, कारण की एन्जॉय करायच्या नादात ना आम्ही व्हिडिओ वगैरे विसरत होतो. आणि खरंच मोबाईलपासून लांब राहिलो, ते खूप भारी केलं. मजा आली, मस्ती खूप धिंगाणा.
तर आपण बऱ्यापैकी आता फिरलेलो आहे. आत सगळी गँग आतमध्ये आहे आणि समुद्राचं पाणी, मजा येत आहे समुद्रामध्ये, सगळी मजा मस्ती चाललेली आहे. तर आता बीच आणि बीचच्या मागे आपल्या गणपतीपुळेचं मंदिर आहे. खूप सुंदर दर्शन झालं आणि बीचवर आम्ही सगळी गँग बीचवर आम्ही मस्त एन्जॉय केला, फुल मस्त मजा मस्ती केली. पाण्यामध्ये मोबाईल न्यायचा नव्हता म्हणून तुम्हाला काही जास्त दाखवू शकलो नाही.
मित्रांनो, दिवस खूप चांगला होता. रील्ससाठी आपण ट्रेंडिंग व्हिडिओ काढून आपला परतीचा प्रवास सुरू केला, कारण आम्हाला लक्ष्मीपूजनासाठी वेळेवर घरी पोहोचायचं होतं. त्यामुळे आम्ही दुपारच्या 2 वाजताच आमचा परतीचा प्रवास सुरू केला. थोडंसं प्रसाद वगैरे खाल्ल्यामुळे भूक लागली नव्हती. खूप सुंदर असा आमचा प्रवास झाला. परतीचा प्रवासही आम्ही लवकर केला, कारण की अंतर जास्त असल्यामुळे आम्हाला लवकर घरी पोहोचायचं होतं. जो आसपासचा निसर्ग आहे तो खूप सुंदर असा निसर्ग आहे. लालपरी, गाडीमधील धिंगाणा, जाताना जेवढा धिंगाणा केला तेवढाच येताना. जर हे चेहरे बघून कोणाचं वाटतंय का की कोणाला कंटाळा आलाय? मजा मस्ती धमाल तर अशीच चालू राहणार. आणि तोच खरंच हा जो फायदा आहे, जो आपल्या भावांसोबत आपल्या मित्रांसोबत आपण जो क्षण घालवतो ते खूप भारी असतात. मित्रांनो, परतीच्या वाटेवर कोयनानगरजवळ एक सुंदर असा छोटासा वॉटरफॉल दिसला. तिथलं थंडगार पाणी, सभोवताची हिरवळ आणि शांत सुंदर जागा. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, फोटो काढले, पाण्याचा आनंद घेतला आणि तिथे गरमागरम चहा पिऊन थकवा एकदम गायब झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची दिवाळीची ganpatipule ट्रिप अतिशय सुंदर झाली. दर्शन, बीच, वॉटरफॉल, मस्ती सगळे एकदम परफेक्ट. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत जय गणपती बाप्पा.